नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, आज मी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ माझ्या सर्व ताईंसाठी, ज्या माझ्या सर्व अंगणवाडी सेविका ताई आहेत, सर्व मदतनीस ताई आहेत, या सर्वांसाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण की आता आपल्याला माहिती आहे की सध्या गुगल जेमिनीमध्ये ए I trend सुरू आहे, पण तो ए I trend भगिनींनो खूप खतरनाक आहे. त्याचे अनेक दुष्परिणाम आहेत. त्याचा काय दुष्परिणाम आहेत हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा, आपल्याला हिरोईनसाठी दिसणे, हिरोईनसारख्या साड्यांमध्ये आपला लुक येणे असं सर्वांसाठीच वाटत असतं, परंतु ताईंनो ते कितपर्यंत योग्य आहे आणि त्याचा आपल्या जीवनावर तसेच आपल्या वैयक्तिक माहितीवर सुद्धा त्याचा परिणाम होणार आहे, हे सर्व सविस्तरपणे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करायचा आहे, कारण की खूप महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ ठरणार आहे. बघा, याच्यावरती याच्यावरती सुद्धा अनेक वैज्ञानिकांनी सुद्धा मते मांडलेली आहेत. डॉक्टर धनंजय देशपांडे यांनी या ए आय ॲप्सद्वारे गुगल जेमिनीचे जे बनाना ट्रेंड आहे, नॅनो बनाना ट्रेंड, याच्या संदर्भात त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी म्हटलेले आहे की कुठल्याही ॲप किंवा साईटवर आपल्याला आपला फोटो अपलोड करण्यासाठी आपल्याला आपल्या गॅलरीचा अगोदर ॲक्सेस द्यावा लागतो. म्हणजे आपल्या गॅलरीमध्ये जर आपण त्याच्यामध्ये गेलो तर आपल्याला अलाव टू ऑल मीडिया असा मेसेज येत असतो, त्याच्यावर क्लिक करावं लागतं. तर या फोटोची त्यामुळे अशा पद्धतीने ती आपली माहिती लीक होणे किंवा आपला डेटा लीक होत असतोय. तर ताईंनो, या फोटोची मॉर्फिंग करून मग ब्लॅकमेलिंग करून तुमच्याकडून पैशाची मागणीसुद्धा केली जाऊ शकते. गिबली कार्टून केलेल्या कित्येक लोकांना पुढे हॅकर्सचा त्रास हा सहन करावा लागलेला आहे. त्यामुळे शक्यतो असे नवनवीन ट्रेंड यापुढेही येतील आणि ते येतच राहणार आहेत, कारण की हा ए आयचा जमाना आहे. याच्यामध्ये नवीन नवीन ट्रेंड हे नेहमी येणारच राह येतच राहणार आहे. तर त्या ट्रेंडमध्ये आपण कितपर्यंत स्वतःला झोकून द्यायचं, कितपर्यंत हे फॉलो करायचं, हे सर्व सर्वस्वी आपल्यावर अवलंबून आहे. आपल्या अंगणवाडी सेविका ताई आहेत, मदतनीस ताई आहेत, त्या त्यांना मोबाईलमध्ये सर्व त्यांची आपली पोषण ट्रॅकरची माहिती असू द्या, तुमच्या अकाउंटची माहिती, आपली पर्सनल फोटो, ही सर्वच माहिती आपली त्याच्यामध्ये असते. त्यामुळे त्यांना आपण या नॅनो बनाना ट्रेंडच्या मागे न लागता कोणत्याही वेबसाईटवर किंवा कोणत्याही ॲपवर आपले फोटो अपलोड करू नका, अशी मी तुम्हाला विनंती करत आहे. डॉक्टर धनंजय देशपांडे यांनी स्वतःही पोस्ट करून माहिती सांगितली आहे. तसेच बघा ताईंनो, अनेक पोस्ट अनेक असे नवीन नवीन ट्रेंड आले आलेले आहेत, ज्याच्यामध्ये स्वतःचा पुतळा उभा करत आहेत असं इमेज आपण बनवू शकतोय. त्याच्यानंतर बघा, एखाद्या हिरोला स्वतः आपण जाऊन त्यांच्यासोबत सेल्फी काढली असा देखील आपण ए I trend वापरून इमेज बनवू शकतोय. त्याच्यानंतर स्वतःला म्हणजे लहानपणी आपला जो फोटो होता त्या फोटोला स्वतः आपण हग करतोय, म्हणजे त्या व्यक्तीला आपण हग करतोय असा सुद्धा फोटो आपल्याला बनवता येतोय ताईंनो. ए आय ट्रेंडमध्ये ह्या सर्व इमेजेस बनवता येत आहेत, परंतु त्या आपल्यासाठी ह्या अजिबात सेफ नाही आहेत. तर बघा, हे सगळे ट्रेंड हे नेहमी येणार आहेत, ते प्रत्येक वेळेस व्हायरल होतच राहणार आहेत. त्यामुळे याचा याचा विचार आपल्याला करावाच लागणार आहे, कारण की स जगातील सर्वात मोठा धोका म्हणजे आपली प्रायव्हसी, आपला चेहरा. आपला हा चेहरा जगातील सर्वात महत्त्वाची आपली प्रायव्हसी आहे ताईंनो. तो आपला एक फोटो नसून ती आपली डिजिटल या जगातली एक आपली I D आहे. आणि आपण जेव्हा आपली I D किंवा आपला फोटो हा कोणत्याही प्लॅटफॉर्मवर, तो कोणताही प्लॅटफॉर्म असू द्या, त्याच्यावरती जेव्हा आपण शेअर करतो तेव्हा तो फोटो त्या कंपनीच्या सर्व्हरवर, त्या कंपनीच्या ॲपमध्ये, मेन ॲपमध्ये तो सेव्ह केला जातो आणि नंतर तो डेटा आपला अन्य ठिकाणी वापरण्याची शक शक्यतासुद्धा नाकारता येत नाही आहे. आणि प्रत्येक वेळेला जेव्हा बघा त्यांना आपण नवीन ॲप घेतो किंवा नवीन कोणतंही आपण डिजिटल साधन वापरतो, त्याच्यामध्ये आपल्याला स्टार्टिंगला बघा, जर आपण इमेज किंवा फोटो गॅलरीमधून सिलेक्ट करायला गेलं तर आपल्याला अशा पद्धतीने मेसेज येतो की अलाव टू ऑल इमेज किंवा नो म्हणून असा मेसेज येतो. त्यामुळेच आपल्याला आपण प्रत्येक वेळेस allow to all media images असं म्हणतच असतो, आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु हे सर्व केल्यामुळे आपली जी पर्सनल माहिती आहे ती हॅक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण हा आपण ही माहिती नाकारू शकतच नाही आहे ताईंनो, कारण की याचा आपला फोटोचा वापर ए आय दुनियेत कशा पद्धतीने केला जाऊ शकतो हे आपल्या सर्वांना माहिती आहे. खास करून महिला आणि मुली या ट्रेंडमध्ये जास्तीत जास्त पडलेल्या आहेत अशा दिसत आहेत आणि मुलींसाठी तर हे अत्यंत धोकादायक आहे ताईंनो. त्यामुळेच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण सर्वजण महिला आहोत, आपल्याला देखील मुली आहेत, त्यामुळे मी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. कारण की ताईंनो, मुलींना खूप मोठ्या समस्यांना सामोरे जावं लागणार आहे. प्रत्येक मुलीला वाटत असते की आपण सुंदर दिसावं, आपला फोटोसुद्धा असाच यावा, परंतु ताईंनो हे अत्यंत याच्यामध्ये ब्लॅकमेलिंग होण्याची शक्यता आहे. आपला चेहरा ए आयच्या दुनियेमध्ये आपण कोणाचाही चेहरा कुठेही लावू शकतोय हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि याची कल्पना देखील आहे. त्यामुळे मुलींना तुम्ही सावध करा की अशा पद्धतीने तुमचा चेहरा हा वापरला जाऊ शकतोय, त्यामुळे आताच तुम्ही सावध व्हा. ज्यावेळेस आपण एक्सपर्टशी, ज्यावेळेस आपण वैज्ञानिकाशी याच्यावरती बोललो त्यावेळेस त्यांनी त्यांची मतं दिलेली आहेत. ते मी मत तुम्हाला डॉक्टर धनंजय देशपांडे यांचं काय मत आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीमध्येच तुम्हाला जाणून दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा I P S अधिकारी, I P S अधिकाऱ्यांनी सुद्धा या ट्रेंडपासून सावध राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. चुकून जर समजा A I nano banana trend हे आहे, कंपनी छान आहे, परंतु ज्या इतर कंपन्या आहेत त्याच्यावरती जागा बघा ह्या वेबसाईट असते, त्या वेबसाईटवर जर चुकून जर आपल्या हातून जर दुसऱ्या वेब वेबसाईटवर जर क्लिक झालं तर आपल्या संपूर्ण माहिती आपली हॅक होण्याची शक्यता असते, ज्याच्यामध्ये आपले बँक डेटा असू द्या किंवा आपली पर्सनल माहिती असू द्या, ही सर्व हॅक होण्याची शक्यता आहे. ए आय ट्रेंडमध्ये बघा एकदम परफेक्ट साडी येते, खूप छान लुक येते, ह्या खोट्या सौंदर्याच्या कल्पना वाढतात. मुलींना पण असंच दिसायला पाहिजे असं वाढतो, मग त्याच्यानंतर पुढे भरपूर प्रॉब्लेम येतात. त्यामुळे अशा कॉम्प्लेक्स आणि जास्त लुक कॉन्शियस असले तर डिप्रेशनमध्ये किंवा खाण्यापिण्याच्या सवयीसुद्धा बदलू शकतात. आपण आता छान दिसत नाही, या फोटोमध्ये छान दिसतोय, मग आपण आता काय करायला हवं, याच्या मागे मुली लागतात. त्यामुळे याच्या आपण जे आहे ते ओरिजिनल आहोत, आपण जो आहे ज्या जसे आहेत तसे आपण खूप छान आहोत. त्यामुळे इतर कोणाचं बघून किंवा नवीन ट्रेंड आले म्हणून त्याच्यामध्ये फोटो ट्रान्सफर करू नका. कोणतीही आपली माहिती इतर माहिती कोणालाही देऊ नका. आपल्या बारीक डिटेल्स तर को ज्या आपण हाईड करून ठेवलेल्या डिटेल्स आहेत त्यासुद्धा डिटेल्स त्या हॅकरपर्यंत जाण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीने माहिती शेअर केल्यामुळे त्यांना जी आपली माहिती आहे ती माहिती कोणालाही शेअर करू नका. अशा पद्धतीने कुठल्याही प्लॅटफॉर्मवर किंवा थर्ड पार्टी साईटवर तुमचे फोटो टाकू नका, नाहीतर तुमचा डेटा हा हॅक होऊ शकतोय. ए आय प्लॅटफॉर्मची प्रायव्हसी, जे त्यांची प्रायव्हसी पॉलिसी आहे ती नीट वाचा, ते तुमचा डेटा कशा पद्धतीने वापरतात हे समजून घ्या. फॅमिलीचे किंवा पर्सनल फोटो असतील तर शेअर करण्या अगोदर दोनदा विचार करा आणि या गोष्टी लक्षात ठेवा. ए आयचा वापर न करता देखील आपण या जगात आनंदी आहोत, आपण त्याचा आनंद घेऊ शकतोय. आपण जसे आहात तसे खूप सुंदर आहोत, खूप छान आहोत. त्यामुळे आपल्याला ए आयच्या जगामध्ये कोणत्याही प्रकारची इमेज बनवून कोणाला खुश करण्यासाठी किंवा स्वतःला खुश करण्याची काहीसुद्धा गरज नाही आहे असं मला तरी वाटते. ताईंनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून कळवा.
आणि खरं तर मी अंगणवाडीचे व्हिडिओ बनवत असते, परंतु ज्या काही माझ्या सबस्क्रायबर आहेत, ज्या व्ह्युअर्स आहेत, त्या सर्व ताई आहेत, त्या महिला आहेत, त्यांना देखील मुले आहेत, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.